वाळूज औद्योगिक वसाहतीलगत असलेल्या साजापूर क्रांतीनगर भागामध्ये कार्यरत असलेल्या बनावट नोटा छापणारा कारखाना अखेर पोलिसांच्या हाती लागला असून अहिल्यानगर पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल एकोणसाठ लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या बनावट पाचशे रुपयांच्या नोटा जप्त करत या आरोपींना अटक केलेली आहे. एकूण अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल यावेळी पोलिसांनी जप्त केलाय. सात आरोपींना अटक केली आहे.
सत्तावीस जुलै रोजी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत आंबिलवाडी भागात संशयास्पद हालचाल करणाऱ्या दोन तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. ते पाचशे रुपयांच्या बनावट नोटा वापरून सिगारेट खरेदी करत होते. त्यांच्याकडून ऐंशी हजार रुपयांच्या बनावट नोटा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यात शिवाजी गंगर्डे, सोमनाथ शिंदे, प्रदीप कापरे, मंगेश शिरसाट, विनोद अरबट, आकाश बनसोडे, अनिल पवार यांना ताब्यात घेण्यात आलंय. तर यातील मुख्य आरोपी अंबादास ससाने हा सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पोलीस तपासात स्पष्ट झाले की बनावट नोटांचे छपाई केंद्र एमआयडीसी वाळूज येथील साजापूर क्रांतीनगर परिसरात कार्यरत होते. छापखान्यातून बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरले जाणारे कागद, शाई आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. याची एकूण किंमत सुमारे दोन कोटी सोळा लाख रुपये इतकी आहे. अटक करण्यात आलेले तिघेही आरोपी छत्रपती संभाजीनगर येथे बनावट नोटा तयार करत होते. तर बीड जिल्ह्यातील आरोपी हा ग्राहकांना बनावट नोटा विक्रीसाठी घेऊन जात होता. या टोळीने पन्नास हजार रुपये देऊन एक लाख रुपये मूल्याच्या बनावट नोटा वितरकांना पुरवल्याचं उघड झालंय. या कारवाईचे नेतृत्व अहिल्यानगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी केलं आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही टोळी मोठ्या प्रमाणावर बनावट नोटा बाजारात आणण्याचा डाव आखत होती. मात्र पोलिसांनी योग्य वेळी हस्तक्षेप करत हे रॅकेट उद्ध्वस्त केले आहे. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.